हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा, स्वामीचरणी हीच प्रार्थना करत राहील. आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आहे. माझ्या चॅनलचं तुम्हाला नाव माहितीच असेल, खूप टाईम झाले मी माझ्या चॅनलचं नावच घेत नाही. माझ्या चॅनलचं नाव आहे Anu's home आणि मग Anu's homeमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर चला, आज ना सकाळ सकाळ मस्तपैकी आयुषला काय टिफिन वगैरे आज नव्हतं, म्हणून आरामात सात वाजता उठायचं होतं. पाणी वगैरे भरून झाल्याच्यानंतर इथे मी फक्त मला ना वीस चपात्यांचीच ऑर्डर होती, तर मस्तपैकी पहिला त्यांच्या चपात्यांची ऑर्डर वगैरे मी पूर्ण केलेली आहे आणि इथे फॉईलमध्ये मी बांधून घेतलेली आहे. आणि जेव्हा प माझी चपात्यांची वगैरे ऑर्डर असते ना, तेव्हा मी सकाळीच पीठ वगैरे मळते, रात्री पीठ मळून ठेवत नाही. जरी जरी फ्रीजमध्ये वगैरे मळून ठेवला ना, तरी पण थोडंसं आपल्यालाच मनाला रुखरुख लागते की अरे हे बरोबर करत नाही आपण, रात्रीचं पीठ वगैरे नाही मळून ठेवायचं. तर मी इथे ना फ्रेश चपातीसाठी फ्रेशच मी चपातीचं पीठ मळून घेते आणि मग त्याच्या लगेच चपात्या बनवून घेते. तोपर्यंत माझं ना पीठ मळून ठेवते, तोपर्यंत माझं चहा वगैरे एका साईडला होत असतो. थोडा ब्रेक घेते, म्हणजे पीठ मळून ठेवल्याच्यानंतर थोडंसं पीठ तिंबवून ठेवलं पाहिजे ना, म्हणून मी चहा वगैरे तेवढ्या टायमामध्ये घेते. आणि जर आयुषचा डबा वगैरे असेल ना, तर त्याच्या डब्याची वगैरे तयारी करत असते पीठ मळून, तोपर्यंत पीठ पण चांगलं मुरतं. त्याच्यानंतर मस्तपैकी चपात्यांच्या पॅकिंग वगैरे करून बाजूच्याच बिल्डिंगमध्ये असल्यामुळे ना त्यांना लगेच मी खाली गेटवरती देऊन येते. आणि त्याच्यानंतर मी इथे आता लागलेली आहे घरातल्या कामासाठी. म्हणजे आता इथे बरीच कामं असतात. रात्री जरी झाडू वगैरे मारलेली असेल ना, तरी सकाळी ना या टेबलवरची वगैरे साफसफाई, डस्टिंग वगैरे असते किंवा सोफा वगैरे लावणं, हे बरीच कामं छोटी मोठी असतातच. ते सगळं ना हाताबरोबर मी साफ करून घेतलेलं आहे. तर मी एवढ्यासाठीच हे लगेच हाताबरोबर कामं का करायला लागलेली आहे, थोडं मध्ये ब्रेक घेतला असता, पण मला ब्रेक घ्यायला आता टाईम नाही आहे. भले मला पार्लरची ऑर्डर नसेल तरी पण आज मला ना पोळ्या बनवून द्यायच्या आहेत, म्हणजे पुरणपोळ्या बनवून द्यायच्या आहेत. कालचा ब्लॉग तुम्ही बघितलेलाच असेल, ज्यांनी नसेल बघितला असेल त्यांनी प्लीज बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज करा माझ्या चॅनलला. तर ना काल रात्री तुम्ही बघितलं असेल की मी ना आज मला पुरणपोळ्यांची ऑर्डर आहे, तर त्याच्यासाठी ना मी ते डाळ रात्री भिजवून ठेवलेली होती, तर ती मला सगळी आता पुरणपोळ्यांची तयारी करायची आहे. त्याच्यासाठी मी अगोदर ना सगळं झाडू कटका वगैरे, कारण का आंघोळ करायच्या अगोदर ना माझा झाडू कटका वगैरे झाला ना तर मला खूप बरं वाटतं. एकदा आंघोळ झाल्याच्यानंतर ना मला कटका वगैरे करायला खूप कंटाळा येतो, करावा लागतो, ठेवून चालत नाही. पण आंघोळ झाल्याच्यानंतर परत ते कटका वगैरे करायचं ना, सगळं कटक्याचं पाणी, त्यात फिनेलचं पाणी वगैरे असतं ना, लायझन्स वगैरे घालून मी डबल टिबल पाण्याने मी लादी पुसत असते. त्याच्यामुळे ना मी मोस्ट ऑफ ना आंघोळीच्या आधीच झाडू कटका वगैरे करून घेते. तर इथे मस्तपैकी माझा पूर्ण घराचा झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. सगळ्यांना हाय हॅलो. तर ना इथे झाडू वगैरे मारून झाल्याच्यानंतर इथे लगेच हाताबरोबर मी लादी पुसून घेणार आहे. तर इथे ना लादी पुसताना म्हणजे मी पहिला किचनमधून पुसून घेते, नंतर बेडरूम करते आणि शेवटी मी हॉल करते.
आणि लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये मी लायझॉन घालते आणि थोडंसं मी ना विम लिक्विड असतं ना ते घालते. विम लिक्विड एवढ्यासाठीच घालते कारण का आपण ज्या कटक्याने लादी पुसत असतो ना, म्हणजे जो फडका असतो ना तो ना खूप स्वच्छ राहतो, चांगला राहतो. म्हणजे साबण साबण साबणाचं पाणी होतं ना ते, त्याच्यामुळे ना चांगला राहतो तो, काळपट पडत नाही. मी सुरुवातीला घेत नव्हती तेव्हा थोडं काळ काळा काळा म्हणजे काळा झाला होता माझा हे जो लादी पुसायचा फडका आहे ना तो काळपट दिसत होता. पण नंतर मग मी आयडिया केली की थोडं ना मी विम लिक्विड घ्यायला लागली पाण्यामध्ये, त्यांनी ना कटका खूप छान म्हणजे स्वच्छ, इत इतका काय स्वच्छ राहत नाही, शेवटी आपण लादी पुसतो पण व्यवस्थित राहतो, म्हणजे घासण्याची वगैरे रोज गरज लागत नाही, त्या पाण्यामध्ये साफ होऊन जातो. इथे मस्तपैकी डबल पाण्याने माझी छान अशी लादी पुसून झालेली आहे. आणि मी आता आलेली आहे परत किचनमध्ये. तर किचनमध्ये एवढ्यासाठीच तुम्हाला सांगितलेलं ना की मला आता पोळ्यांची तयारी करायची आहे. तर इथे पोळ्या तयार करण्यासाठी ना एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अडीच वाटी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मस्तपैकी बारीक जी चाळण असते ना आपली मैद्याची चाळण, त्याने हे मैदा आणि पीठ गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. एका साईडला ना मी हे कुकरच्या शिट्या होत्या, चण्याची डाळ मी इथे शिजायला घातलेली आहे. एक वाटी मैदा आणि अडीच वाटी गव्हाचं पीठ असं मिक्स करून छान असं मळून घेणार आहे.
याच वाटीने मी सेम ना गूळ घेणार आहे. दोन वाटी ते दोन ते सव्वा दोन वाटी मी चण्याची डाळ घेतली ना, तर सेम वाटीने मी आता गूळ घेणार आहे. मग मी वाटी अशीच ठेवते. बरोबर त्या टायमाला असं लास्ट वाक्य आता मग तू घेतलं तर बोलायचं नाही त्याच्यामध्ये. अगदी किंचितशी हळद घातली.
इथे ना मनोहर खाली माझी सगळी कामं वगैरे जेव्हा आटपत होती ना तेव्हा मनोहर सगळं म्हणजे ख सॉरी खाली तो राऊंड मारायला गेला होता. आता राऊंड मारून वगैरे आले, त्याला ना भूक लागलेली म्हणून तो मला बोलत होता चहा आणि पराठा दे म्हणून. तर मी बोलली थांब जरा. आणि नेमकं मी तुम्हाला इथे हे हे करत होती ना, जेव्हा दाखवत होती की <laughs> प्रमाण वगैरे सांगत होती तेव्हा नेमकं तो समोर आला आणि त्याला तेच बोलत होती, आता तू तू मग परत मध्ये मध्ये आलायस ना आणि परत मग मला कट करता येत नाही किंवा मला ना एडिटिंग करता येत नाही, तर तसे मला त्याच्यात मी त्याला बडबड करत होते, त्यामुळे तुला कट करू शकत नाही <laughs> आणि त्याला मी घेतलेलीच आहे याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर इथे मस्तपैकी ना मी त्याला बोलले की मी पीठ मळून घेते पहिला, तोपर्यंत माझं पीठ इथे मुरेल ना, म्हणून मी इथे पहिला पीठ मळून घेते, मग तुला मी पराठे आणि चहा देते. तर इथे मस्तपैकी ना बघा आपटून आपटून मी मस्तपैकी गव्हाचं पीठ आणि ह्याचं पीठ आहे ना, वाटणारच नाही तुम्हाला की ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे. मस्त असं त्याला असं लांब लचक अशी ल लवचिक असं मी पीठ मळून घेतलेलं आहे.
पीठ मळून एका साईडला ठेवलेलं आहे. आता कुकरची शिटी म्हणजे कुकर थंड झाला की मग मी ते डाळ आहे ती एका चाळणीमध्ये वेळून घेईल आणि त्यामध्ये गूळ घालेल. नंतर मग त्याला चांगलं त्याचं पुरण तयार करेल. आता मनोहरला पाहिजे आहे पराठे, चहा पराठे नाश्त्याला पाहिजे आहे. पहिला मी पराठे वगैरे करून घेते.
तर आता इथे बघा माझ्या एका साईडला नाश्त्याची माझी तयारी चाललेली आहे आणि तो मला मला सारखा सारखा मध्ये मध्ये येऊन तेच सांगत होता की मला भूक लागली, लवकर दे मला बनवून. तर मी माझी पण तीच घाई चाललेली आहे की माझे जेवणे करून मी लवकर त्याला तयार करून देईल. आणि तो तिथे समोरच उभा आहे, दिसत नाही आहे. मी बोलले की समोर जर येऊन उभा राहिलास ना तर मी ना एडिटिंगमध्ये कट करणार नाही, म्हणून तो ना भिंतीच्या एकदम साईडला उभा आहे. तुम्हाला असं दिसणार नाही, जरा साधा पद पुढे येईल ना तेव्हा तुम्हाला कदाचित दिसेल. <laughs> एक तर ना याला या लोकांना ना व्हिडिओमध्ये यायचं नसतं आणि मधी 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 एवढे एवढे लुडबुड करत असतात ना की बस रे बस. ठीक आहे, होत असतं. घरातली माणसं जाणार कुठे जेव्हा मी व्हिडिओ करणार तेव्हा. <laughs> मस्तपैकी मी पराठे बनवले, त्यावरती भरपूर सारं घी घातलेलं आहे आणि नुसतंच पराठा आणि चहा खायचा आहे ना, त्याच्यासाठी मी भरपूर पराठ्यावरती असं घी घातलेलं आहे, तूप घातलेलं आहे आणि मस्तपैकी एक कपभर त्याला चहा देणार, म्हणजे त्याला जितके लागतील पराठे तसे तो देईल त्याला मी गरम गरम बनवून. तर इथे मस्तपैकी त्याचा नाश्ता तयार झालेला आहे आणि पहिला मी त्याला नाश्ता देऊन येते. त्याच्यानंतर ना आता मी मस्तपैकी माझ्यासाठी दोन पराठे बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग माझ्या पुढच्या कामाला लागणार आहे. अजून बरीच कामं बाकी आहेत. तर ॲक्च्युली काय होतं आहे, माझं मध्ये मध्ये ना ह्याचं स्टोरेज आहे ना, मोबाईलचं स्टोरेज ना फुल झालेलं आहे ना, तर मध्ये मध्ये ना माझं हे बंद होतो आहे. म्हणजे शूटिंग करत असं जेव्हा शूट होत असतं ना, व्हिडिओ माझा मध्ये मध्ये बंद होतो आहे. तर इथे माझे मस्तपैकी पराठा एका साईडला शेवटचा पराठा मी टाकलेला आहे आणि तोपर्यंत मी ना गूळ इथे चिरून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला इथे बघा दाखवते की मी बरोबर ना गूळ सव्वा दोन वाटी, म्हणजे सव्वा दोन वाटी म्हणजे जी दोन वाट्या पूर्ण घेतलेल्या आहेत एकदम गच्च भरून. आणि त्याच्यानंतर थोडंसं ना अगदी थोडंसं गूळ मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर मी तुम्हाला इथे नंतर दाखवते की मी माझा एक्स्ट्रा गूळ किती राहिलेला आहे. इथे दोन वाट्या पूर्ण झालेल्या आहेत आणि एक्स्ट्रासाठी माझा एवढा गूळ इथे साईडला आहे बघा, हा एवढा राहिलेला आहे बरोबर.
बरोबर मी दोन वाट्या आणि अगदी थोडंसं एवढंसा गूळ एक्स्ट्रा आहे, पण दोन वाट्या खूप गोड होतं ना, म्हणून मी दोन वाट्याच घेतलेल्या आहेत. म्हणजे सव्वा वाटी ह्याला, त्यातली मी थोडीशी ना कटाची आमटी बनवणार आहे, तर तेवढीच डाळ मी काढणार आहे बाजूला, त्याच्यासाठी ना दोन वाट्या बरोबर आहेत. आता मी डाळ वेळून घेते.
इथे ना चार ते पाच शिट्ट्यांमध्ये माझी डाळ ना मस्तपैकी मऊसूत अशी शिजली होती, कारण का मी रात्रभर ना भिजत घातली होती ना, म्हणून मस्तपैकी शिजली होती. अगदी मला घोटायला पण ना टाईम लागला नाही त्याला. तर इथे पाणी एवढं काढून घेतलेलं आहे. कटाची आमटी पण बनवायची आहे, ती पण त्या लोकांना द्यायची आहे ना ऑर्डरमध्ये म्हणून. तर इथे मस्तपैकी सगळी डाळ वेळून घेतलेली आहे. थोडीशी डाळ मी काढून घेतलेली आहे आमटी बनवण्यासाठी. आणि आता बाकीचं जे चण्याची डाळ चाळणीमध्ये आहे ना ती नितळायला ठेवलेली आहे थोडा टाईम. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी दुसऱ्या टोपामध्ये चाळणी घालून मस्तपैकी सगळी डाळ आहे ना अशी पळीने पहिला ह्या काविलत्यानेच मिक्स करून घेतलेली आहे गूळ टाकून. आणि त्याच्यानंतर ना पळीने मी मस्त अशी घोटून घेतलेली आहे. एकदम म्हणजे डाळ मऊ शिजल्यामुळे ना आणि त्यामध्ये डाळ गरम असल्यामुळे गूळ टाकला आहे, मस्तपैकी पातळ झालेलं आहे ते सारण सगळं. आणि बघा पळीने मी जशी घोटत होती ना छान बघा एकदम पटापट पटापट ती हे होत होती, म्हणजे गाळून निघत होती. तर छान असं माझं मस्तपैकी पुरण झालेलं आहे. चांगलं पातळ झालं होतं, पण मी मस्तपैकी गॅसवरती ठेवून ठेवून त्याला ना परतून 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 घट्ट करून घेतलेलं आहे. हे बघा किती पातळ, मस्त एकदम पातळ झालेलं आहे. तरीसुद्धा ह्याच्यामध्ये काविलता उभा राहत होता, पण ते चुकीचं होतं हा सगळा प्रकार, कारण की हे बघा तुम्हाला दाखवते काविलता उभा राहिलेला आहे माझा, तरी म्हणजे घट्ट नसूनसुद्धा. मग मी मस्तपैकी परत एकदा लावला, मग पडला, परत एकदा लावला, परत पडला. म्हणजे माझं सारण बघितलं ना, सारण असं असल्यामुळे ना राहतच नाही, पण पहिल्यांदा राहिला होता खूप. म्हणजे वीस पंचवीस मिनिटाच्या नंतर ना मस्तपैकी स्लो गॅसवरती छान असं मी परतून परतून आता माझं सारण छान तयार झालेलं आहे. थोडा उशीर मी बाहेर थंड करायला ठेवलेलं आहे सारण, तोपर्यंत इथे मी कटाची आमटी बनवण्यासाठी घेतलेली आहे. काय नाही, फक्त ह्याच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे, कढीपत्ता, राई जिरा घातलेला आहे, बेसिक मसाले घातलेले आहेत आणि मस्तपैकी डाळीला आमटीला फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये मी वाटण घातलेलं आहे, आपलं जे भाजलेलं वाटण असतं ना ते घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, दोन तीन पाकळ्या कोकमाच्या घातलेल्या आहेत आणि छान असं ना दहा मिनटं कड येऊ दिलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी माझ्या पोळ्या आहेत ना टम्म, सगळ्या पोळ्या ना छान फुलल्या होत्या, कारण का माझं पीठ पण मस्त आलं होतं आणि सारणसुद्धा छान एकदम, एक पण त्याच्यामध्ये असं दाणेदार राहिलं नव्हतं, असं मऊ मऊ सारण माझं झालं होतं. छान सगळ्याच्या सगळ्या पोळ्या माझ्या मस्त अशा टम्म फुगल्या होत्या. पोळ्यांचा टाईम झाला होता, पोळ्या मी लगेच हाताबरोबर देऊन आल्या, पण मी तुम्हाला तेच बोलली ना की माझं थोडंसं ह्याचं स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला होता.
हॅलो, तर ना आत्ताच मी ऑर्डर पोहोचवून आलेली आहे आणि मध्ये मध्ये माझं पूर्ण फोन ना स्टोरेज माझं फुल झाला होता, त्याच्यामुळे ना माझं सगळं जे मधलं होतं काम थोडंसं दाखवण्याचं, म्हणजे पॅकिंग कसं केलं आणि पोहोचवून आलेली आहे वगैरे ना, ते सगळं पुरणपोळ्याचं राहून गेलेलं आहे. स्टोरेज फुल झाल्यामुळे माझं सगळं राहिलेलं आहे. तर आता मी बसून इथे आल्यानंतर थोडंसं बसली, एक ग्लास पाणी प्यायले आरामात आणि त्याच्यानंतर मग सगळं स्टोरेज जे आहे ना ते मी थोडंसं रिकामं केलेलं आहे. तर आता मी त्याच्यासाठी नंतर रिकामी झाल्याच्या नंतर मी इथे परत त्याचं शूट करायला घेतलेलं आहे. तर आता मी ताईने मस्तपैकी कॉफी बनवून दिलेली आहे, ती कॉफी पिते पहिला आणि नंतर मला चिकन बनवायचं आहे. अर्धा किलो चिकनची पण ऑर्डर आहे, तर ती मला पूर्ण करायची आहे. तर अजून टाईम आहे, म्हणजे काय एवढा वेळ गेलेला नाही आहे, तर फटाफट मी चिकन वगैरे बनवून घेते. आणि जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल ना <laughs> तर नक्की सांगा, मी ऑर्डर सगळ्या स्वीकारते, पुरणपोळ्याच्यापासून ते अगदी नॉनव्हेज, व्हेज, नॉनव्हेज सगळं. तर कोणाला काही ऑर्डर घ्यायची असेल तर नक्की मला सांगा आणि कमेंट करून सांगा की म्हणजे अगदी म्हणजे जवळपास सुरुवात तर म्हणजे आता मी ऑर्डर देते ना सगळ्यात जवळजवळचेच आहेत. आणि एक जे ताई आहेत ना त्यांच्या मोठ्या ऑर्डर असतात ना, जशा पुरणपोळीच्या वगैरे आहेत, त्यांना काय बोलतात त्याला मिताली, ते कुरिअर देतात ते अश काय बोलतात रे, कुरिअर आता पाठवतात ना ते लांब, त्याला काय बोलतात?
पोर्टर.
हां, पॉर्टर पोर्टर पोर्टर तर पोर्टरने पाठवतात. तर त्या अर्ध्या करतात आणि अर्धं मग मला सांगतात. ज्यांना खूप टाईम झाला ते त्या गोष्टी मला सांगतात. मग मी एकच कुठली घेते आणि त्यांना पूर्ण करून देते. तर त्या अशा पद्धतीने मग आम्ही दोघीजणी पूर्ण करतो आणि त्या मग ऑर्डर लांबच्या पाठवतात. तर ती सिस्टम अजून मला काय माहिती नाही आहे. जर लांबची घ्यायची, मला एकदा मागे पुरणपोळ्याच्या अशाच आणि त्या होत्या पवई, पवईवरनं मला एक ऑर्डर आली होती की तुम्ही पोळ्या घ्याल काय. पण पवई बोलल्याच्या नंतर आणि तिथं झालं आता सहा सात महिने होऊन गेले असतील, जास्त झाले असतील, पण तेव्हा मी घेतली नाही, कारण का मला माहिती नव्हतं की कसं करायचं असतं, म्हणजे ती ऑर्डर कशी पोचवायची वगैरे असते, मला त्यातलं काही आयडिया नव्हती. पण मी त्यांना नाही बोललेली की मला जमणार. पण आता मी जर थोडीशी त्यांच्याकडनं आयडिया वगैरे घेतली, जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा, मी करून देण्याचा प्रयत्न करेन. चला तर आता मी पहिला कॉफी घेते. फोनच हातातून पडला. कॉफी घेते आणि मग चिकन बनवायला वगैरे जाते. इथे तुम्ही पसारा बघू शकता. एक मिनटं, बघू शकता. अजून मला याच्यातनं थोड्याशा पोळ्या बनवायच्या आहेत. तर ह्या तीनच एवढंच राहिलेलं आहे पीठ, त्याच्या पोळ्या बनवून घेते आणि मग सगळं पसारा वगैरे आटपून मग तुम्हाला दाखवते. चिकन पण मी कसं हे करते, बनवते आणि मग पॅकिंग वगैरे.
ऑर्डर वगैरे घ्यायचं बोललं ना की असा पसारा होतोच आणि केव्हा तरी येतात, मला काय रोज येत नाहीत. रोज म्हणजे चपात्या वगैरे वगैरे असतात ना अशा, त्या येतात तर काय वाटत नाही. पण असं मोठं काय पुरणपोळी म्हणा किंवा नॉनव्हेजचं काय म्हणा की सगळी अशी गडबड होतेच. आता मी पहिला एवढं सगळं आटपून घेते आणि मग पटकन वाटण वगैरे तयार आहे माझा, तर मी चिकन आता फोडणीला घालून घेते. मग फक्त त्या लोकांना चिकनच पाहिजे आहे, बाकी काय नको आहे. फुगले ना मस्त, छान फुगले बघा, दिसते ना तव्यामध्ये.
बघितलीत ना माझी खुशी किती मस्त, म्हणजे एकदम म्हणजे चपात्या भाकऱ्या वगैरे अशा फुगल्या ना, पोळ्या वगैरे, तर मी जाम खुश असते. तर चला झालं माझं सगळं आता नाश्ता वगैरे पोळ्या बिळ्या सगळं झालेलं आहे. इथे एका साईडला ना मी चिकन मस्तपैकी साफ स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. कांदा आणि इथे लसूण चिरून ठेवलं होतं. छान असं मस्तपैकी तेल गरम झाल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये ती बारीक चिरलेली लसूण आणि कांदा घातलेला आहे एक मस्तपैकी लांब लांब चिरलेला. चांगला तेलामध्ये तो परतल्याच्या नंतर मी याच्यामध्ये मग आपले मसाले घातलेले आहे, जसं तिखट घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे आणि गरम मसाला एक चमचा घातलेला आहे. ते चांगला मसाला मी चांगलं तेलात परतल्याच्या नंतर याच्यामध्ये मी जो वाटण घा बनवलेला होता ना
तो घातलेला आहे. म्हणजे कांदा खोबरा जो भाजून वाटण बनवतात ना तो घातलेला आहे. तो चांगला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मग ह्याच्यामध्ये चिकन घातलेलं आहे. आणि मी मूर्खासारखी पळीने चिकन परतत होती, तर मी ती पळी बाजूला ठेवली आणि मग आता मी ते जी छोटी पळी असते ना आपली भाजीची, त्याने मी ते चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडला मस्तपैकी माझं छोटंसं ना दोन तीन पीस घालून ना भातावरती पातळ कालवण बनवतात ना, ते पण थोडंसं हे मनोहरला खूप आवडतं म्हणून मी त्याच्यासाठी बनवलेलं आहे वेगळं. दोन्ही पण चिकनमध्ये आणि कालवणमध्ये ना चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. चिकन छान परतून घेतलेलं आहे आणि नंतर मी याच्यावरती ना थोडासा चिकन मसाला घातलेला आहे. तर ते चांगलं व्यवस्थित परतून घेतल्याच्यानंतर ह्याच्यावरती ना मी एक झाकण मारून ठेवलेलं आहे आणि फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहे वीस ते पंचवीस मिनटं.
त्यात पाणी आहे तो मी नंतर याच्यात यूज करेन. मला याला मस्तपैकी पंधरा ते वीस मिनटं असं शिजू देणार वाफेवरती. छान इथे माझं कालवण पण झालेलं आहे.
चला इथे ना मस्तपैकी वाफेवरती मी वीस मिनटं ठेवलं होतं आणि चिकन छान बघायला पाणी पण सुटलेलं आहे आणि मस्त चिकन पण छान शिजलं होतं. पण काय झालं, त्यांना ना भातावरती पण पाहिजे आहे ना, तर त्यासाठी ना एवढं मला चिकनचा रस्सा पुरणार नाही, म्हणून मी ह्याच्यामध्ये जो वाडग्यामध्ये ना पाणी इथं काढून एक्स्ट्रा ठेवलं होतं ना, ते मी ह्याच्यात घालणार आहे. त्याच्या अगोदर बघा मी इथे कालवण पण मध्ये झालेलं आहे आणि भात पण झालेला आहे. मी चपाती सकाळी बनवल्या होत्या, नाश्त्याला पोळ्या पण झाल्या होत्या आणि चपात्या पण झाल्या होत्या, त्याच्यामुळे आता मी चपाती बनवणार नाही, फक्त चिकन आणि राईस खाणार आहोत आम्ही. ते इथे आता बघा हे ते तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की रस्सा एवढा पुरणार नाही आहे, त्यामध्ये मी थोडंसं हे कालवण वाढवण्यासाठी, म्हणजे खूप घट्ट तो मसाला मसाला पूर्ण झालेला आहे, तर थोडंसं मला पाणी घालायचंच होतं, ते आता मी ह्या स्टेजला पाणी घालणार आहे. आणि मस्तपैकी दहा मिनटाशी त्याला बारीक स्टे गॅसवरती छान अशी बारीक उकळी काढून घेणार आहे. इथे मस्तपैकी छान असं मला जेवढं रस्सा पाहिजे तेवढा रस्सा ठेवून चिकन माझं तयार झालेला आहे. आता त्यांच्यासाठी अर्धं काढून ठेवणार आहे ज्यांना द्यायचं आहे त्यांना, आणि आमच्यासाठी अर्धं काढून ठेवणार आहे. मग तुम्हाला दाखवते की आम्ही असं अर्धं अर्धं करणार आहे. इथे टोपातलं आहे ते ऑर्डरचं आहे आणि कढईतलं ते आमच्यासाठी ठेवलेलं आहे. छान असं माझं सगळं जेवण वगैरे झालेलं आहे.
चला मी आता ना हे झालेलं आहे, आता देऊन येते त्यांना ज्यांची ऑर्डर आहे त्यांना. <laughs> तर चला आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजची माझी ऑर्डर वगैरे कशी आहे ते तुम्हाला कशी वाटली, म्हणजे आजचा दिवस माझा कसा गेला आहे ना ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर. तर चला हे पहिला मी देऊन येते, आता टाईम झालेला आहे जेवणाचं ना, त्याच्या आधी मी देऊन येते त्यांना. चला येते मी बाय.